मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नुकतीच खटाव तालुका पत्रकार संघाची कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यानिमित्ताने वडूज नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत निवड झालेल्या पत्रकार पदाधिकारी यांचा नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या वतीने पहिल्यांदा सत्कार करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा स्वप्नाली गोडसे म्हणाल्या, पत्रकार बंधू आपल्या लेखणीतून समाजातील न्याय येणाऱ्या घडामोडी लिहित असतात आणि अशा वेळी नेहमीच पत्रकार आमच्या पाठीशी उभे राहत आहेत. चुकीची आणि बरोबर असणारी विकास कामाची पोचपावती आपल्या लेखणीतून समाजापुढे मांडत असतात. त्यामुळे निवड झालेल्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी पत्रकारांचा आम्हाला अभिमानाने सन्मान करावासा वाटला, असे मोलाचे चार शब्द वडूज नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी व्यक्त केले. यावेळी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील म्हणाले, लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांचे काम काय आहे तर समाजातील घटकावर अंकुश ठेवणे किंवा आरसा दाखवणे, असे चार शब्द उपनगराध्यक्ष जयवंत पाटील यांनी सांगितले. अशा तऱ्हेने निवड झालेल्या सर्व पदाधिकारी पत्रकारांनी तालुक्याचा आत्मा असणाऱ्या ठिकाणी कार्यक्रम घेतल्याबद्दल नगरपंचायतीचे आणि नगराध्यक्षांचे आभार मानले. यावेळी खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर जाधव, उपाध्यक्ष नम्रता भोसले, अंकुश चव्हाण, कार्याध्यक्ष समीर तांबोळी, प्रसिद्धी प्रमुख शरद कदम, सचिव संकेत इंगळे यासह खजिनदार सचिन साळुंके, संघटक महेश जाधव, कायदे सल्लागार ॲडव्होकेट एकनाथ जाधव आणि जिल्हा प्रतिनिधी म्हणून विठ्ठल नलवडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच यावेळी नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, मुख्याधिकारी श्री सतीश चव्हाण, नगरसेवक बनाजी पाटोळे, ओंकार चव्हाण, तुषार बैले, भाजपा तालुकाध्यक्ष अनिल माळी, नगरसेविका राधिका गोडसे, शोभा बडेकर, रेखा माळी, रेश्मा बनसोडे, माजी नगरसेवक शहाजीराजे गोडसे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र माने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन प्रसाद जगदाळे यांनी केले.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आलो आहोत वडूज येथे नगर पंचायत येथे. आज खटाव तालुका पत्रकार संघटनेची एक गेली चार दिवस झाली निवड झाली कार्यकारिणीची. त्याबद्दल नगराध्यक्षा वडूजच्या स्वप्नाली गणेश गोडसे यांनी एक त्यांचा पत्रकारांचा पहिल्यांदाच सत्कार घ्यायचं एक ठरवलं त्यांनी मला. तर असं त्यांना विचारा, का का वाटलं तुम्हाला असं म्हणजे सत्कार घ्यावा असं वाटलं?
नमस्कार, मी नगराध्यक्ष स्वप्नाली गणेश गोडसे. आज खऱ्या अर्थाने आपला खटाव तालुक्यातील पत्रकार संघ जे नवनिर्वाचित पत्रकार बंधू जे आहेत त्यांची नियुक्ती झालेली आहे, तर सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्वप्रथम नगरपंचायतच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करते. खऱ्या अर्थाने माझ्या डोक्यात विचार आला की पत्रकार बंधू एवढे आम्हाला सहकार्य करतात, खूप छान त्यांच्या लेखणीतून एक समाजामध्ये काय करायचं काय नाही ह्या सर्व घडामोडी देत असतात आणि त्या पद्धतीने नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे आपण सर्व पत्रकार बंधू असता. चुकलं तरी आम्हाला आपल्या लेखणीतून दाखवून देता आणि बरोबर जरी असेल, चांगलं काम केलं तरी एक कौतुकाचे थाप देखील आपण आपल्या लेखणीतून आम्हाला देत असता.
अच्छा.
त्यामुळे माझ्या डोक्यात आलं की सर्व पत्रकार बंधू म्हणजे वडूज सोडून पण पूर्ण खटाव तालुक्यातील जे काही पत्रकार बांधव आहेत आपले नवनिर्वाचित निवडून आलेले, सर्वांचं मला भेटायचं होतं, बोलायचं होतं, त्यानिमित्तानं आपला सन्मान देखील करायचा होता. त्यामुळे पहिल्यांदाच खटाव तालुक्यातील पत्रकार बांधवांचा वडूज नगरपंचायतच्या वतीने आज वडूज नगरपंचायत या ठिकाणी सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये सन्मान करण्यात आला आणि नक्कीच आपण आपल्या आगामी काळामध्ये प्रभावशाली आणि एक सक्रिय कामगिरी करचाल अशी अपेक्षा आहे. आणि पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद.
ओके. अ, आणि आता उर्वरित काळामध्ये आता विकासाच्या माध्यमातून तुम्ही आता काय पाऊल उचलले वडूज नगरपंचायतसाठी?
आता आता सध्या आपलं अमृत टू पॉईंट झिरो योजना जी पाण्याची योजना आहे ती आपण जेवढं लवकरात लवकर आणि वेगवान गतीने कामे चालू आहेत ते आणि लोक देखील सहकार्य करतायत.
हां.
पुढील तीस ते पस्तीस वर्षाचा पाण्याचा प्रश्न आपण हा मार्गी लावणार आहे.
अच्छा.
त्यामुळे तेवढ्या वेगवान गतीने आपण ते योजनेचं काम पूर्ण करतोय आणि नक्कीच लोकांना घरापर्यंत चोवीस तास पाणी कसं येईल ह्याच्यासाठी आपण काम कसं लवकर होईल ह्याच्याकडे आता सध्या आम्ही पुरेपूर पाठपुरावा करून ते काम एक कार्या कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असतो आणि त्या पद्धतीने लोकांना घरापर्यंत चोवीस तास पाणी कसे येईल यासाठी आम्ही पूर्णपणे जे अमृत टू पॉईंट झिरो ही योजना आहे ती आता काम चालू आहे वडूजमध्ये आणि अंतिम टप्प्यात काम आहे आणि अजून कसं लोकांनी आत्तापर्यंत खूप छान सहकार्य केलेलं आहे, कारण लोकांना देखील माहीत आहे की आपल्याला जे सहा दिवसातून सात दिवसातून पाणी येते ते कुठेतरी कमी होणार आहे आणि चोवीस तास नळाला आपल्या पाणी राहणार आहे आणि त्यासाठी लोकांनी ज्या पद्धतीने आत्तापर्यंत सहकार्य केलेलं आहे त्या पद्धतीनेच इथून पुढेही सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे कदाचित हे होऊ शकतं. आणि आपण सर आपण पण म्हटला की मी आज बिनधास्त बोलतो, कारण तेवढं ऋणानुबंध आपले जुळलेले आहेत, एकमेकांशी तेवढे कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आणि मी आधीच म्हटलेलं आहे की एक पत्रकाराच्या पत्रकारितेच्या पण पलीकडे आपले जे संबंध आहेत ते टिकवण्याचा आपण प्रयत्न करूया आणि त्या पद्धतीने आपली वाटचाल देखील आहे. आणि आपली जी नक्कीच आपला जो संघ आहे एक प्रदर प्रदर्शन, त्याचप्रकारे मार्गदर्शन आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून नक्कीच आपला सहभाग वाढेल आणि एक पत्रकार एक आपलं संर हक्काचे संरक्षण एकमेकांना सोबत घेऊन जाण्यासाठी एक ऐक्य व समन्वय साधण्यासाठी नक्कीच आपण तत्पर असाल आणि आपला जो काही काळ आहे तो नक्कीच प्रभावशाली असेल असं मी अपेक्षा व्यक्त करते आणि पुन्हा एकदा आपल्याला मी अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.